मला भेदभाव करण्याचं काम होत नाही, परंतु महाड सारख्या ठिकाणी रॅली एवढ्या मोठ्या प्रमाणात निघाल्यानंतर दंगलीचं वातावरण त्या त्या ठिकाणी सुरुवात झालं महाड सारख्या ठिकाणी. असे अनेक प्रकार त्या ठिकाणी घडले. नाशिकला माझ्यावरती दगडफेक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, पण प्रचंड ताकदीनं कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या भरामध्ये शेगावचा मेळावा आपण त्या ठिकाणी बघितला. मित्रांनो, तुम्ही फार मोठी साथ मला दिली आणि आज मला माहिती आहे की लोकशाहीचं गणित तुमच्या समोर लगेच मांडणं माझ्यासाठी कठीण काम आहे. अशी होती की तांदूळ जरी दिले पाच किलो तरी लय दर्जाचा माणूस आला भंडाऱ्यावर. ही वाईट अवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये बघितली आणि नीच राजकारण्यांनी ती अत्यंत खालच्या लेवलचा आमचा समाज, आमच्यासारखे अनेक समाज त्या ठिकाणी घेऊन आणि या समाजाला मला असं वाटतं की या समाजाला स्वाभिमान शिकणं त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून मी या समाजामध्ये उतरलो. आणि महाराष्ट्रामध्ये आजही तुम्ही बघा, ओबीसीचे प्रचंड मेळावे झाले. त्या प्रचंड मेळाव्यामध्ये माझा तरुण माझा रमेश राऊत या ठिकाणी अनेक सहकारी आहेत, यांनी पुन्हा ज्या ज्या ठिकाणी नगरचा बी मेळावा अत्यंत ताकदीनं ओबीसीचा मेळावा त्या ठिकाणी घेतला. आणि म्हणून या मंडळीची सगळी चर्चा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झाली. आणि स्वतः का होत नाही नाभिक समाज, पण तो ताकदीनं पाच हजारच्या ताकदीनं त्या दुकाना बंद करू करू त्या ठिकाणी निघाला. ते एक चर्चेची गोष्ट त्या ठिकाणी निर्माण. मला आपल्याला विनंती करायची आहे की बारा बलुतेदारांचं आता संघटन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, नवीन सांगण्याची गरज नाही. बारा बलुतेदारांचं आर्थिक प्रगत महामंडळ गाडगेबाबाच्या नावानं व्हावं ही मागणी आपल्याला दोन हजार वीस मध्ये आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला त्यावेळेस हे म्हणलं की हे कसं शक्य आहे, पण जे शक्य नाही ते नेतृत्वानं शक्य करून दाखवलं. आणि म्हणून आपल्या कधीच मला मिटिंग त्या ठिकाणी होत नाही, खालच्या खाली दाबा. तुम्हाला माझा मोबाईल जर काढून दाखवला तर दिल्लीपासून तर महाराष्ट्राच्या सगळ्या सोरम साहेब फोन आहे की आमचं जरा बघा. मी त्यांना सांगितलं तुमचं बघू. बिडवे काकांनी एक पोस्ट टाकली मला परवा दिवशी, त्यांना कुठून आली माहिती नाही, की जीवबा महालांच्या स्मारकाची घोषणा झाली, आता मत आम्हाला शंभर टक्के मत तुम्हालाच देऊ, पण कधी आता जीवबा महालाचं स्मारक झालं. पंधरा वर्ष तर आपण आर आर पाटलांनी पहिले घोषणा केली, मुख्यमंत्री असताना चव्हाण साहेब शहाजी बाबा चव्हाण त्यांनी मंत्रालयामध्ये ते स्वतः घेऊन त्यांनी सुद्धा घोषणा केली. आता हे तिसरं चौकन सरकार आहे, त्यामुळं कोणावर विश्वास ठेवावा का नाही ठेवावा हा परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. मला आपल्याला विनंती करायची की सरकार, मी आता तीन तीन सरकार सरकार त्या ठिकाणी बघितले, मंत्रालयातली एक एक खोली मला त्या ठिकाणी माहित आहे, कोण आमच्या सोबत कसं वागतं काय वागतं याची अनुभव आहे. तुम्हाला असं वाटत असेल की कल्याणताई आपला महाराष्ट्राचा आता आपला नेता आहे आणि त्याची खूप इज्जत करीत असतील, बिलकुल नाही.
फक्त मी जरा टाईट आहे म्हणून थोडं नीट राहतो. हे माणसं आता मंत्रालयामध्ये गेलो, मंत्र मंत्रालयामध्ये तर पाय पसरून आम्हाला बोलू लागला, तो बसला खाली आम्ही बोलू लागलो. मग आलोच कशाला, नाव घेऊन आता कशाला, कुणासाठी? हा ते तिची सोय बघू ना. म्हणजे ही जर अवस्था महाराष्ट्राच्या अध्यक्षाची असेल तर तुमची काय असेल? म्हणून आपल्याला विनंती आहे की ढवळे साहेबांनी मांडलं की विधानसभेमध्ये त्यांचं प्राबल्य, सतरा जिल्ह्यामध्ये त्यांचं प्राबल्य आहे, बारा बलुतेदारांचं प्राबल्य तीस जिल्ह्यामध्ये आहे. अशा अनेक संघटना आपण त्या ठिकाणी सोबत घेतोय. आणि म्हणून येणाऱ्या परिस्थितीमध्ये नाभिक महामंडळ बारा बलुतेदार झालं, विश्वकर्मा महामंडळ झालं. अरे आता भेटल का नाही भेटल तुला खरं काय मातीकाला म्हणजे आमच्या कुंभार समाजाला रॉयल्टी माफ करावी म्हणून पाचशे भराची त्यांनी रॉयल्टी माफ केली म्हणून ते इकडं दोन हजार कोटीच्या दोनशे कोटीचे फटाके कोटी आमच्या लोकांनी. अशी बुद्धी भेद करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये जर होत असेल तर मित्रांनो आपल्याला कसा न्याय मिळणार? ते म्हणते बरोबर आहे की मला फोन आले रमेश राऊत इथं ऐकणार आहे, महामंडळाचं चेअरमन करतो म्हणून. मी मनमोकळेपणाने बोलणारा माणूस आहे. काय सांगितलं तुला मी? सांगणार वरून सांग,
आपल्याला महामंडळाचं पद घेऊन नुसतं थांबायचं नाही, तर आपल्या समाजाची जी काही शासन दरबारी जी काही मागणी आहे ती आपल्याला विधान परिषदेमध्ये आपल्याला ती मंजूर करून घेता यावे, त्या दृष्टीने आपण वाटचाल करायची. मला महामंडळाच्या अध्यक्षपदाची बिलकुल अपेक्षा नाही असं स्पष्ट दादांनी मला सांगितलं. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं की मगाशी माझ्या बोलण्यामध्ये की दळे साहेब जे की तुम्हाला पंचवीस दिवस कंटिन्यू तुम्हाला समाजाच्या आणि बारा बलुदारांच्या व्यथामध्येच व्यस्त असलेले दिसते, म्हणून मी तुम्हाला दोन शब्दामध्ये माझं तो विषय मी मांडला. त्यामुळं त्यांना कुठलंही असं अभिलेष नाही की मला पद मिळावा, फक्त तुम्हाला आणि बारा बलुदारांना कुठेतरी न्याय मिळावा ही त्या माणसाची प्रामाणिकपणे दळे साहेबांची ही इच्छा आहे. त्यामुळं.
कोण नाही म्हणे? हा तुम्हाला कोणाला पाहिजे विधान परिषद सदस्य? अरे किमान हाताच्या वरती करा राजा, होत नाही पण. हा हा जरा मर्दानी खेळ खेळू.
आणि म्हणून मग तुम्हाला विधान परिषद देतो, पण तुम्ही आमच्या सोबत त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. मिळालं मी कोणाच्या सोबत नाही, मी फक्त समाजाच्या सोबत आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, कारण मला उस्मानाबादला आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणात असते आणि आम्ही दोघे तिथले शिस्त आहे आणि उस्मानाबादमध्ये दोन आमदार आपले येणार. किती? आम्ही आता ठरवलं, आता जास्त वेळ न बोलता मी तुमच्यासोबत हमेशा बोलत असतो. आता महाराष्ट्रामध्ये खूप दौरे माझे सुद्धा सुरू होणार, आमच्या बहिणीचे दौरे सुरू होणार.